तुम्ही कुठे निघाले? हं?
गरबा आहे ना देवीजवळ, गरबा पावाले.
गरबा पावाले? काही गरज नाही गरबा पावाची, गावातल्याच बाया आहे, गावातलेच आहे सगळे. काय करा पाहून पाहिलंच नाही का कधी गरबा? घरी बसा चुपचाप झोपा, वावरात जावं लागते तुम्हाला उद्या सकाळी उठून.
अहो, काय वावरात उठून का उद्या सकाळी पाच वाजता उठून जावं लागते का मला वावरात? तू गरबा खेळायला जातं, मी पाहू बी नाही शकत काय? एवढी पाबंदी आहे का मावर? मी का बायको बायको आहे का मी तुझीवाली? हा मला म्हणतो इथं नको जाऊ तिथं नको जाऊ, घरी राह. का मी का बायकाईले पाहायला जातो काय? गरबा पाहिन मी कसं काय खेळते तर. हम्म काहीतरी चल मी येतो जरासा जरासा बसन घंटाभर येऊन जाईन मग घरी.
आता मी अशी बोलली का का तुम्ही बायकाले पाहता म्हणून? हं? मी म्हटलं तुम्हाला उद्या सकाळी लवकर वावरात जावं लागते म्हणून म्हणतो झोपून राहा. ते गरबा पाहून ना काय करता, असे असे हात करतेत ना झालं. पाहतच आहे तर टीव्ही लावून घ्या, टीव्हीत पाहून घ्या. मी म्हटलं का तुम्हाला बायका पाहता म्हणून? हा तुमच्याच मनानं म्हणता, तुमच्याच तोंडानं बोलता बायका पाहायला येतो काय? याचा अर्थ तुम्ही बायकाच पाहायला येता मग. हा
हम्म काही बाई नको बोलू, जराशी चांगली बोलत जाय.
बरं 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 मस्त आहे. हा तुम्ही बोलले तर चालते आणि मी बोलली तर काय बाई नको बोलू. हा चांगले बोल, तुमचं चालते का सगळं, आमचंच नाही चालत काय?
माई गोष्ट अलग आहे.
काय अलग आहे तुमची गोष्ट? तुम्ही काय जानवर व्हा काय? का माणूसच व्हा ना तुम्ही? माणूस मी बाई मानवतच जात जात तर मानवच आहे का नाही? हा जानवर व्हा का तुम्ही? गोष्ट अलग आहे वाले.
बरं बा नको एवढी सणकू. सुनबाई काय म्हणन, बुटाबुटी भांडतच राहते म्हणन. झोपतो बा मी, नाही येत पाहिले. जाय तूच मटक, तूच मटक न तूच खुश होय जाय, मी राहतो आपला झोपला.
हो झोपा चुपचाप.
मी नाही येत शांते, जाय बा तू, मी थकलो आता, मी आराम करतो.
काय आराम करता व? चला ना जराशे आरामच करणं आहे मग वर्षभर. आता नऊ दिवस आठ दोन चार दिवस बाकी आहे, जा जरासं नाचू कुदू, नाही तर उभे राहायचा चुपचाप. चला ना.
हम्म मी नाही येत बा शांती, जाय तू, जाय तू, नाच कूद, दिवसभर उपवास करतो आणि मग रातची थोडीशी जेवतो तर थोडासा आराम करत जाय. झालं ना आरती केली झालं, आता काय दे आता अजून चालली.
हम्म असं थोडी असते. आरती झाली का आपलं घरी आराम करा. देवीजवळ कार्यक्रम नाही घ्यावा लागत काय? जराशे गरबे नाही करावं काय देवीजवळ? हं?
जाय ना तर बा, जाय ना तू कर ना, जाय केला तुम्ही, केला बाया बाया केला तुम्ही.
काय हो किती आळशीपणा आहे तुमच्या अंगामध्ये. एवढी आळशीपणा नको ठेवा गड्या अंगामध्ये, फुर्ती दाखवा जराशी.
आळशीपणा नाही आहे शांती आहे, काम नाही करत का मी? काही घरी बसला राहतो का मी? जेवल्याबरोबर माय नाही इच्छा नाही होत कुठं जा फिरा घुमा घुमा फिरायची, जेवल्यावर मधले आराम पाहिजे.
हेच तर म्हणतो मी तुम्हाला. हा का जेवल्यावर आराम नको करा, जेवल्यावर थोडासा इकडे तिकडे फिरा. हा कमीत कमी जेवल्यानंतर तीन घंटे झोपू नका. हं? तीन घंटे झोपू नका. ते पचन क्रिया जे आहे ते होऊ द्या पोटाची, अन्न पचू द्या, मग झोपा.
हा झोपता झोपताही पचते अन्न, काय मोठं हे भारी जाते काय, एवढं खातो काय आपण?
ते तसं नाही हो गोल्याचे बाबा, तसं नाही. तुम्हाला काही समजलंच नाही का अजून तर? आपण जेवण केल्याबरोबर झोपलं ना, आपण जर झोपतो आपले डोळे लागले पण पण पोट आपलं जागं राहते, पोटाची ते क्रिया पचन क्रिया सुरू राहते. मग आपण झोपलं आणि पोटाला आरामच नाही भेटला तर मग बरोबर वाटते का? त्याच्यापेक्षा मस्त तीन घंटा पहिले जेवा, इकडे तिकडे फिरा, मग आपण झोपतो, पोटही झोपते, पुरी बॉडी शांत होते, रिलॅक्स होते पुरी बॉडी, असं असते ते. चला आता पटकन खेळू खेळू लागजा जरासा, गरबा करू जरासा, चला.
अं, येतो मी थोड्या वेळानं, जाय तू थोडासा बसू दे मले, पंधरा मिनिट बसतो, अं, येतो मग.
ये जा पण. हं?
अं, येतो येतो, जाय तू. हा थोडासा लोटतो आणि मग जातो, नाही तर हे अजून काव काव करून मा डोक्यावर बसून काऊन नाही आले काऊन नाही आले करून.
आले आले बेबी बाई, या हो बेबी बाई. काय बाबा तुम्हीच उशिरा?
काहून हो बेबी बाई, सकाळीच तर तुमच्याच अंगणामध्ये भल्ल्या घुमत होत्या, हा हॅलो हॅलो करून. आता इथं गरबा करायच्या वेळेस आता काहून उशीर, आता काहून मांग राहिल्या? हं? नाही व बाई, तसं नाही व बापा, इथं बी मी समोरच राहतो. जेवण खावणं भांडे कुंडे घासून साफसूफ करून ठेवलं सगळं, म्हणून टाइम झाला. आता इकून जाणं डायरेक्ट जाऊन झोपणं म्हणून.
हो बेबी बाई, आता सून नाही तर तुम्हालाच करा लागत असेल पुरं काम, नाही तर सून होती तर बरं होतं नाही?
हो, तशी बी डिलिव्हरी झाली तेव्हापासून कुठं कामं करून राहिली ते. मीच पहिले करू लागे, पहिले करे मी बी करू लागो तिले, ते बी करे, पण डिलिव्हरी झाली तेव्हापासून तर मीच करू लाग मीच करू लागली. मग पुरे काम करतो मी धीरे धीरे.
हम्म तर तीन चार महिने काही हात लावत नाही ते कामाने आता.
हम्म करू नाही करू लेकाले काय आहेच काम किती चौघा जणाचे, तिचं लेकरू पाहिन तेच लय आहे तिले.
घ्या आता शांताबाई, आता काही गोष्टी करू नका आता, घ्या करा सुरू गरबा आता पट पट.
ए हालो चालो बेला गरबे रमवाने.
काय बेबी बाई तोंडानच म्हणन काय, इथं गाणं लावा लागन ना मोठा डीजे.
लावा ना तर बापा. हा मी तर म्हणली काय झालं काय बापा सुरू. <laughs> हा घ्या लावा, काय लावता तर मोठं मोठं चांगलं डीजे लावा मोठ्यानं मस्त साजरे साजरे गाणे. हम्म.
काही टेप गिफ्ट आणलाच नाही हो आपण इंदिरा. हा मोबाईल मध्ये लावा काय? मोबाईल मध्ये काय बोलतो शांताबाई, मोबाईल मधून ऐकू येईन काय? तिच्या तिथं गुनू गुनू करा तो मच्छरावानी मोबाईल. चांगला मोठा डीजे लावा लागते. नाही पोट्टेले सांगा लागन, पोट्टेले सांगा लागते आता डीजे लावून देतील मग ते. कुठं आहे कुठं रमेश आणि विजय आणि गोल्या आहे कुठं हे पोरं? आले नाही मंडपात, एकही माणूस नाही आला. हा बोलावलं नाही तर बोलावाचीच वाट पाहिजेत का हे माणसं? हे काय निमंत्रण द्यावं लागते का काय तर बाबा? तर त्याईले वाटलं का आता बाया बायाचं वय माहिती म्हणे येतो म्हणे, म्हटलं झोपा काही गरज नाही म्हटलं, बाया बायात काय नाही म्हटलं. काय व गंगा येऊ दे तिथं, तर कामी नाही पडले असते का इथं? मैचे झोपले होते, मी झोपतो म्हणे गोल्याचे बाबा, मी त्याईले जबरदस्तीनं आणली.
आणली कुठं आहे? कुठं खोसून ठेवली? कमरेत खोसली का? आणली म्हणत. नाही हो, उठ बापा. चाला चाला केली मी त्याले जबरदस्ती केली, तू चाल म्हणे समोर, मी येतोच म्हणे पाच मिनिटात, तर येतीनच आता ते. आणि तू रमेशच्या बाबाले म्हणली का झोपून राहा, येते तर येऊ दे ना आता, चार पाच सहा दिवस तर राहते इथं, मग तर आपापल्या घरीच आहे, बसणं उठणं. गोल्या कुठं आहे ते सांग, गोल्याच्या बाबाचं काम नाही. गोल्या कुठं आहे? गोल्या असं नाही इकडेच असन बापा, पोरं पोरं बसले असतील. ते बा ते बा पोट्ट, कृष्णा इकडे ये रे. काय म्हणता काकू? इंदिरा पोट्ट काय म्हणली हो तू त्याले? त्याले माय बाप आहे, आजी आजोबा आहे, हा सगळेच आहे त्याले ना, ते पोट्ट तिकडे म्हणून राहिली त्याले, जराशी चांगली बोलत जाय ना. आता काय हो, आता काय म्हणू बाबा, लेक राहिले आपण पोरं राहिले पोट्ट असंच तर म्हणत असतो ना. हा काय मी काय अशी काय शिव्या दिली काय? पोट्ट कायले म्हणत असते, ज्याले माय बाप नाही राहत, लावारीस राहते त्याले म्हणते पोट्ट अनाथायले. हा ते माय नातू काय अनाथ आहे का त्याले पोट्ट म्हणून राहिली? माय बाप आहे त्याले पोट्ट म्हणून राहिली. तुझ्या पोराले म्हणलं पोट्ट तर चालन काय? <laughs> मा पोराले पोट्ट? <laughs> अहो माय माझे गंगा, मा पोरग काय पोट्ट आहे काय? पोट्ट पोट्ट म्हणणे म्हणशील त्याले? आणि लग्न झालं त्याचं, केवढं होय आहे त्याचं, हा ना पोट्ट म्हणशील का त्याले? <laughs> काय माय गंगा गंगा गंगा, हट बापा. बरं चुप राह, जाऊ दे. काय म्हणता मला काऊन बोलावलं? अरे हो कृष्णा, ते विजय भाऊ आणि गोल्या भाऊ आणि रमेश तोय बाबा बोलावणार बरं ते इथं सा बोलावते म्हणा, इंदिरा काकू, शांता काकू, गंगा काकू बोलावते म्हणा. जाय घे ये आण बोलावून पटकन. कृष्णा माहित आहे तुले कुठं आहे तुझे बाबा की कुठं आहे तर? माहित असन तर बोलाव ना, नाही तर काही गरज नाही. आजी माहित आहे मला, ते तिथंच बसले आहे तिघ जण, तिघ चौघ जण, धनंजय काका बी आहे तिथंच बसले आहे. मग घेऊन ये मग बोलावून, बोलावते म्हणा जा. हा
आयडिया तुमची बरोबर आहे, काही चुकीचं नाही. जराशी सेवा होती आणि तसंही आपण पर्सनल सेवा तर करत नाही. ह्या दिवसा दिवसावर सेवा केली तर ते त्याचं फळ आपल्याला भेटते आणि फळाची चिंता करावं नाही, ते भेटतेच बरोबर. आयडिया एकदम बरोबर आहे तुमची. तर थोड्या कमी भावात तुम्ही चालू करू शकता. मी बी विचार करून राहिलो की एका दिवसासाठी माझी गाडी लावून देतो म्हणलं फ्रीमध्ये. एका दिवसाचा रोज माया पडला तर पडला माया बी मस्त फ्रीमध्ये नागपूर आनंदपूर, नागपूर आनंदपूर, दीक्षाभूमी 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 अशी गाडी सुरू करून देतो म्हणतो मी एका दिवसासाठी फक्त. हं? मस्त एक नंबर धनंजय भाऊ, चांगलं चालते. मग आमचा ट्रॅक्टरही विजय भाऊ, आपला ट्रॅक्टर बी करून टाकाव का सुरू? हं? काही पागल गिगल आहे का बे बोल्या? आपला ट्रॅक्टर डिगी डिगी काहीपर्यंत पोहोचन नागपूरला आणि काही येईन काहीतरी. आपलं ते भजे वडेचंच बरोबर आहे. आपण भजे वडे आलू बोंडा हेच ठेवू आपण. याचं मस्त रस्त्यावर येणारे जाणारे लोक त्याच्यासाठी पाच रुपये प्लेट, पाच रुपये प्लेट बस.
हो तेही आहे माझ्या भिंत. <laughs> आपल्या ट्रॅक्टर जाईन कधी न वापस येईन कधी. हम्म जाऊ द्या, असू द्या, तेच चालू करू आपण, बरोबर आहे. आपलं तेच मस्त आहे. आपलं भजे वडे आलुबोंडा समोसा हेच बरं आहे. नागपूर रोडवर बरोबर सुरू करू. दसऱ्याच्या आदल्या दिवशी आदल्या रात्री तीन एक वाजतापासून आपण आपला खाना मांडून देऊ. येणारे जाणारे नागपूरले जाणारे लोक, तिकून येणारे लोक आपले आपल्या जोडून घेतीन, खातीन, पोट भरतीन. हं? जास्त काही महागडं आपण ठेवू नाही. पाच रुपये प्लेट, पाच रुपये प्लेट बस. तुम्ही तसंच करा, तुमची मेहनत घेऊ नका. फक्त जे सामान सुमान लागते साहित्य फक्त त्याचे पैसे काढले म्हणजे झालं तुमचं. मी मी तर आपला फ्रीज लावून देईन गाडी बस. आनंदपूर नागपूर चाले चला आहे चला, दीक्षाभूमी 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 बस.
बोलावते तुम्हाला.
कोण कोण बोलावते? हं?
बाबा आजी बोलावते आणि इंदिरा काकू बी आहे आणि शांता काकू बी आहे.
मलेच बोलावते का एकट्याले? हं?
नाही, सगळे चौघाले बी बोलावते. चला मंडपात देवी जवळ बोलावते.
कायले रे बा, कायच्यासाठी बोलावते? हं?
माहित नाही, बोलावणार म्हणे.
चला जाऊन पाहू, काही टेप काही लाईटिंग गिटिंग काही लावायचं असन लाईट गीट त्याच्यासाठी बोलावत असन, ते काही त्याला जमत नाही. चला.
चला लवकर.
हो चाल चाल. कायच्यासाठी बोलावलं आम्हाला?
अरे पोर हो, हे जरा आम्हाला टेप तर लावून द्या रे. काही गरबे गिरबे करतो म्हटलं म्हणजे मग कसं करावं, तर टेप गिप लावून द्या ना, जरासा मोठा लाईट गीत लावून द्या ना. हम्म
आजच करायचा आहे का गरबा? उद्या लावू ना, उद्या सकाळीच लावून देईन ते लाईट गीट. आज आता झाली ना आरती, केली ना तुम्ही आरती, बस.
हो रे पोरं हो हो, आजच आता करतो म्हणतो आता गरबे. हा गरबा करतो म्हणतो आता आम्ही. आता आरती गिरती केली, जेवण खाऊन करून आलो, आता गरबा करतो म्हणतो जरा भर. गरबा झाला का मग म्हणजे भजना मग भजना म्हणा म्हणतो मग मग थोडेसे तर द्या बरं लावून जरासा मोठा लाईट लावून द्या, टेप लावून द्या. आणि तो माईक आहे ना आपल्या मंडळात, माईक बी आहे, माईक आणून द्या.
ठीक आहे ठीक आहे, लावून देतो, लाईट लावून देतो आणि टेपही लावून देतो. आणि मग मोबाईलमधून ते गाणे तुम्हाला चालू करा लागन. काय जे गाणं लागते, जे गाणं तुम्हाला पाहिजे गरबा करायसाठी ते गाणं तुम्ही मोबाईलमध्ये सर्च मारा आणि त्याच्यामध्ये वाजन मग ब्लूटूथ कनेक्ट होऊन. हं?
अं, हो ठीक आहे ना, आम्हाला लावून द्या एक वेळा आणि समजून सांगा कसं कसं करा लागते, कसं कसं लावा लागते, तर मग आम्ही लावत राहतो जे जे लाग- ला- गाणं लागते ते ते.
ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, देतो आम्ही आणून लावून देतो आम्ही, सगळं व्यवस्था आम्ही करून देतो. काही अजून लागलं तर तुम्ही आम्हाला सांगा. हं?
हो रे पोर हो, आता बाकीचे काम तर आम्ही केलेच. आरती देवी आणणं, मंडप बी आम्ही बांधला, करून टाकलं. हे लाईट लुईटाचं थोडस नाही जमत बा आम्हाला, तर तुम्हाला सांगतो, करा थोडस.
हो तेच ना, करतो ना आम्ही, कायच्यासाठी आहो, आपली देवी आहे पुऱ्या गावाची, आज करतो ना आम्ही पण करतो. चला ठीक आहे, लावून देतो तुम्हाला काय आहे ते.
इकडे श्रावण कांता तो पोरग आहे तिकडे चाललं. हा त्याला दिसलं नाही का? इकडे रे बाबू श्रावण.
हम्म, थकली बाबा मी तर, बसतो आता जराशी.
बेबी बाई थकत नाही बापा गरबा केल्यानं, चालूच राहते त्याचं. सगळे थकून बसले पण बेबी बाई चालूच आहे. काऊन रामलाल भाऊ, काऊन काय झालं? हा
<laughs> काही नाही बेबी बाई, कुठं काय, काही तर नाही. अरे मला धकावलं इकडून कोणतं. <laughs>
काय काही नाही, हे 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 दात वाचून राहिले. मी गरबा करून राहिली, बाया सगळ्या तिथं बसले आहे, दिसत नाही का? एवढा मोठा माणूस काही कामाचा नाही. हा एवढा मोठा माणूस नातू नातराचा आहे तरी अक्कल नाही काय? आता मी एक देतो का सनकून तर पण हे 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 हेच निघून जाते. आजवर मी हात नाही उचलली, आता याच्या पुढे जास्त गिस झाला ना मी हात उचलन मी.
काही तर नाही बेबी बाई, काही नाही. मी गरबा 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 करत होतो, मी गरबा, तुम्ही करता तसा.
करा गरबा करता लगून करा ना, अंगाला हात लावून गरबा करता काय माहित नाही का मले? सांगून राहिले गरबा करतो म्हणून. कोणी माणसं दिसते का इथं गरबा करायले? तिकडे सवाना सवाण्याने बसले आणि सगळे, आणि तुम्ही इथं मंदात आले, काही अक्कल गिक्कल? अ बेबी बाई ते नाही आले जाणून बुजून, ते रामलाल भाऊची गलती नाही आहे. अ तुम्ही चुपचाप राहा सगळे. काय रामलाल भाऊची गलती नाही म्हणता, माई गलती आहे काय? माई गलती आहे का मी? हा कधी बी बायालेच गलत ठरवा तुम्ही, बाया बायाले गलत ठरवते तर माणसाची गोष्ट चलत गेली. माई गलती आहे का मुन्या? माई गलती आहे काय?
बेबी बाई जाऊ द्या, ते गरबा खेळत असतील ते, जाऊ द्या.
काय शांता तू बी असा राहते का गरबा खेटू खेटू खेळणार राहते का गरबा? अलग सलग एवढी मोठी जागा तर होती त्याईले खेळाले, खेळता नाही आलं का त्याईले? हा एकदम असा हात लावला, हात लागला न मला त्याईचा एकदम.
बेबी बाई जाणून बुजून नाही केलो मी बेबी बाई, मी गरबाच खेळलो. मले मी गरबाच खेळत होतो.
कोणी दिसते इथं गरबा खेळाले? दिसते कोणी? एकटेच चालले गरबा खेळाले. मग ते गंगा बोलते, मग मला येऊन बोलते मग ते गंगा. हम्म
बेबी बाई मी सांगतो तुला खरी खरी हकीकत. रामलाल भाऊ बोल ना का, काही बोलत नाही काही नाही, हे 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 करतं फक्त. काय खरं ते सांग ना.
तू काय सांगता आता इंदिरा, तू काय सांगता आता खरं खरं? आम्ही इकडे चुपचाप माया तालामध्ये मी गरबा करून राहिली, हे भाऊ कायले येवाव, मले हात लागला यायचा. असं राहते का हात लावलं गरबा खेळणं? खेळा तर अलग खेळा ना म्हणा, मग कोणी मना करते काय? देवीजवळ गरबा खेळाले पण अलगून खेळा ना चांगले व्यवस्थित पद्धतशीर.
बेबी बाई ते रामलाल भाऊची चूक नाही, रामलाल भाऊ बोलत नाही म्हणून काय रामलाल भाऊला वाटते का कसा बोलून कसा नाही. ते रामलाल भाऊची चूक नाही, ते रामलाल भाऊ गरबा खेळायला आले नाही, त्याले धकावलं. <laughs> रामलाल भाऊ उभे होते, मी तिथून पाहतच होती.
हो हो इंदिरा बरोबर आहे इंदिराबाई, मले धकावलं कोणीतरी, मले धकावलं तेव्हा मी इकडे पडलो, मी पडल्यासारखा झालो. मी मी गरबा खेळायला नाही आलो होतो.
हं, मग सांगून काऊन नाही राहिले त्या बेबी बाईले एवढे वेळचे? कमी नाही आलो तुम्ही तर म्हणून राहिले मी गरबा खेळायला आलो. हा
नाही कसे सांगतीन कसे सांगतीन आता तिनं म्हणलं म्हणून हो हो म्हणते, होले हो. हा मी ओळखत नाही का मी?
बेबीबाई बेबीबाई खरंच मले कोणतरी धकावलं, मले मी पडल्यासारखा झालो. आता तुम्हाला कसं सांगू बा म्हणून मी चुपचाप राहिलो, गरबाच खेळायला आलो बा म्हटलं.
कोण धकावलं तर? म्या बी पाहिलं बेबी बाई, हे पिंकीच्या बाबानं धकावलं, मी पाहूनच राहिली होती तिकडे.
<laughs> वा वा बेबी बाई, या सीताराम भाऊ न धकावलं या रामलाल भाऊने. मी तिथून पाहूनच राहिली होती, माये धान या दोघावरच होतं आले तर मी पाहूनच राहिली होती यायले. अरे सीताराम भाऊ ना यायले धकावलं, ते हे पडल्यासारखे झाले आणि तुम्हाला हात लागला. हा ते त्याचं नाव घेतलं बरोबर पळाले ते, आता नाही सापडत.
थांब का सीताराम, थांब, तो जाशील कुठं पळशील कुठं, थांब.
अहो पार्वती असं करावं का हो पिंकीच्या बाबांना? समजावतो जराशी, असं खोडेलपणा नाही करावं बापा. मी काय समजावू आता त्याइले बापा. आता तर केवढे साजरे वागायला लागले होते ना, आता काय माहित काय त्याच्या डोक्यात आलं होतं. होत हा गेले झाले तर झालं, घ्या आता करा सुरू अजून गरबा.
आता नाही खेळत मी, आता मनच नाही आता खेळाले, उद्या खेळू आता उद्या.
घ्या मग आता बसा भजन करा मग आता थोडा वेळ. ते भाभी आहे का भजनावाली भाभी गिबी आहे का काय आहे तर हा थोडा वेळ आता भजन करून मग चला झोपाले. इथं कोण झोपते नाही इथं? इथं पोरायले झोपाले लावून इथं बाधा टाकून झोपतीन दोघं दोघं चौघ जण. हा होते चालू हो शांता, ते भाभी गिबीले पाहू जरा आणू भजन म्हणाले. झोपले असन हो बिचारे ते, राहू दे उद्याच करू, उद्या सकाळीच सांगून ठेवू त्याले आणि उद्याच करू मग भजन. आता टाइम बी लय झाला आणि ते झोपले बी असतील. उद्याच करू का मग भजन उद्या? हो उद्याच करू. चालली मी बी घरी आता, मूड खराब झाला सगळं. त्या पिंकीच्या बापानं मूडच खराब केला. कायले तरी धक्का मारायला पाहिजे होता. मी मा माणसावरच रागावून राहिली, शिवे देऊन राहिली त्याले मनातल्या मनात. करामत यायची होती.
हो मी बी चालली बापा, मूड खराब झालं माय बी.
चला इंदिरा चल उद्याच करू भजन आता. बरं बाबा चला. पाय व झोपले आहे मस्त इथं सोप्यावरच. ये जा म्हटलं होतं तर आले बी नाही. अ गोल्याचे बाबा उठाव.
अरे अरे देवी जवळ जायचं आहे. हम्म, चाल आता आता जातो पटकन. आ- आली का आली का तू शांते? शांतेत होईन तू आली बी का? झालं काय गरबा झाला काय?
मग काय तर शांताबाई होय मी. काय कोण वाटलं तुम्हाला? काही अप्सरा आली वाटलं काय?
नाही रे बुवा, इथं कुठं माया घरी कुठं अप्सरा काय माया एवढं नशीब काय चांगलं अप्सरा येईन, तू येऊ शकतो. बरं झाला का तो गरबा झाला का? चल येतो मी.
झाला गरबाई झाला आणि झगडाही झाला, सारच झालं. तुम्ही राह झोपलेच घरातच.
झगडा झगडा कोण केला? हं? तुम्ही तसान बाया बाया.
तुम्हाला म्हटलं होतं ना मी आज चला संगत येतो म्हणून, पण झोपूनच गेले इथंच. इथं गद्दा बिद्दा टाकून घ्यायला पाहिजे होता, झोपाचंच होतं तर सोफ्यावरच झोपले राहिले.
अरे मी तू गेली म्हटलं पंधरा मिनिट डोळे लावतो, झोपच लागून गेली बा एकदम. आता तू उठवलं तर उठलो. झगडा म्हणतो कोणाचा काय झालं?
अहो काही नाही, आम्ही सगळ्या गरबा करत होतो. हं? तर असं झालं बापा. आता घ्या, किती खोडेल माणूस आहे तो. हं?
असं याच्यावरून मग बेबीबाई मग बोलले असन मग रामलाल भाऊले नाही, मग तिकडून इकडून गंगा बी बोलली असन नाही, झमकली असन मग बेबीबाईची आणि गंगाची नाही.
नाही नाही, ते बेबी बाईच बोलल्या रामलाल भाऊले, गंगा चुपचाप बसली होती. बेबी बाईच घाड्या घाड्या बोलल्या रामलाल भाऊले, एक झापड दिन सोन तसो घाड्या बोलल्या. आणि मग इंदिरा आणि मुन्नीने याईनं पाहून घेतलं होतं वाटते त्या सीताराम भाऊले, तर बोलल्या मग ह्या ते तरी रामलाल भाऊ बोलले नाही कमल धकावलं म्हणून, गरबा खेळायला आलो म्हणे. मग बेबी बाई अजून बोले. मग इंदिरा आली समोर, तिनं सांगितलं, इकडून मुन्नीने सांगितलं का धकावलं बाई यायले सीताराम भाऊ ना, तेव्हा ते चुपचाप झाले आणि झालं. मग ते मग रामलाल भाऊ धावत ते सीतारामच्या इकडे गेले बापा. आता मग ते काय झालं काय नाही तर माहित नाही. मग मी घरी येऊन गेले, भजनं ठेवायचे होते ते राहिलं, मूडच खराब झाला सगळ्याचं, येऊन गेले सगळ्या घरी मग.
हम्म जरा जास्तच आहे तो सीताराम, हाय जरा जास्तच आहे अंगात तर हाय नाही मायबीन हाडुकलाच आहे हड्डीम्यान, पण का खोडेलपणा जास्त आहे त्याच्या अंगात, मास्त नाही पण खोडेलपणाच आहे त्याच्या अंगात.
हो ना, कायले असा खोडेलपणा करावा बाप देवा धर्माजवळ. हं, धकावून दिलं त्याले, बरं झालं. मग जास्त दातावर गितावर पडले असते आणि बेबीबाईच्या अंगावर जाऊन पडले असते तर असे जाऊन पडले तिकडे, ते पडले नाही म्हणजे असे धकावल्यावानी, तर ते बेबीबाईच्या अंगाला हात लागला म्हणून बेबीबाई बोलायला लागली.
हम्म कोणाले बोलणं परवडत नाही शांता, कोणाले नाही बोलावं, आपलं आपलं कर्म करत राहा. ज्याच्या कर्माचे फळ त्याला आपोआप भेटते, त्याच्या कर्माचे फळ त्याला भेटन, आपण नाही बोलावं, जाऊ दे असू दे. भजनं केलेच नाही का मग आज आता?
नाही मग कुठं भजन केले आज, भजन करू म्हटलं, राहिलं मग आता भजन उद्या करू, आता पहिले आता भजनच करू उद्या मग बाकीचं. हा टाइम बी होऊन गेला आणि मग अजून मूड बी खराब होऊन गेला याच्या आहे ना सगळं, उद्याच करू म्हणे आता मग.
अं, टाक मग आता इथं गद्दा गिद्दा, झोपून झोप. हं? बरं झालं बुवा ते इंदिरानं मुन्नीनं पाहिलं सीतारामले मला धकावतानी, नाही तर बस रे बुवा तू तर माझी बोचीच पकडत होती.
पण तुम्हाला तिथं येवाची गरजच काय होती मी म्हणतो. मी तुम्हाला घरूनच सांगून गेलती ना का तुम्ही घरी झोपा चुपचाप, येऊ नका, तरी पण काहून आले तुम्ही तिथं? तुम्ही आले नसते असं झालं नसतं.
मी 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 पाय गंगा मी झोपतच होतो, म्हटलं जरासं फेरी मारून येतो म्हटलं, पाहून येतो म्हणलं काय सुरू आहे देवीजवळ, इकडे गावात काय सुरू आहे, म्हणून मी तिथं जरासा खेळत होते बाया, तर मी उभा होतो. मग त्यानं काय गरज मला धकावाची, त्यानं धकावलं मला, मी पडलो. मग तेवढं तरी बरं झालं मी दातावर नाही पडलो, मग दात तिथं तुटली असते त्या बेबीबाईच्या अंगावर पडलो असतो तर केवढं झालं असतं ते. हं?
पण आता मी काय करू, त्यानं तुम्हाला धकावलं तर. हा, पण तुम्ही आलेच नसते तिथं तर तुम्हाला त्यानं धकावलंच नसतं. हा, कोंबडीच नाही राहिली तर अंड कुठून येईल? हा, हे काऊन नाही समजत तुम्हाला?
आता काय मारतो मध्ये आलो तिथं म्हणून येऊ नाही का आता गावामध्ये फिरू नाही का मी?
तोबा तोबा, मी कायले मारू बापा तुम्हाला? हा, नवऱ्याले मारणं शिकवलं नाही माय माय बापानं मध्ये, तर तुम्हाला मारू मी? मी फक्त तोंडानं बोलतो, मारू कायले म्हणून राहिली मी तुम्हाला पहिलेच बजावून गेलती का तुम्ही नको या, तरी कायले गरज होती तुम्हाला येवाची तिथं? आ तो एकटा तो बाकीचे सगळे माणसं तिकडे साईडनं होते ना सगळे, तुम्ही मग एवढ्या अं, समोर उभं व्हायची काय गरज होती तुम्हाला? आणि मग तिथं चला धकावलं तुम्हाला तर माहित पडलंच असेल ना मला कोणतरी धकावलं बा म्हणून. ही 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 दात काढत होते तिथं. हा, म्हणूनही ना राहिले बेबी बाईला रे बा मला धकावलं, बोलू नको जास्त असे तसे, तुम्हीच भडकाले पाहिजे होतं तिच्यावर. हा, तेच भडकले तुमच्यावर.
आता बा आता बाई माणूस होय काय बाई माणसाच्या अं, अं, वर अं, भडकाव म्हणून मी चुपचाप राहिलो बा.
हा, बाहेरच्या बाई माणसाच्या वर काय भडकावून घरातल्या बायावर मोठे जोरानं भड भडकता तेव्हा नाही वाटत तुम्हाला का बाई होय बा काय भडका? बाहेरच्याच कदर आहे, अ- अ- अंदरच्याची कदर नाही तुम्हाला घरातल्याची.
जाऊ दे, बंद करतो विषय, एवढं काही झालं नाही, झालं ना निपटलं ना बस.
तुम्ही गेलते ना मग त्याच्या मांग, मग काय बोलले त्याले? ब- दटावलं का तुम्ही?
अरे भेटलाच नाही तो, घरी चालला गेला पट पट. मी का त्याच्या घरी जाऊ का मग? मग येऊन गेलो मग मी घरी, जाऊ दे म्हणलं काय तिकडे लेका आता खोडेलाच माणूस आहे तो, खोडेल माणसाच्या मागं काय बहीण तर जाऊ दे.
हम्म, राहू द्या ना आता, पहा याच्या पुढं त्याच्यावर लक्ष ठेवत जा, तुमच्या संग खोडेलपणा करते तो, त्याच्यावर एक एक डोळा त्याच्यावरच राहू द्यायचा तुमचा. हं?
आता तर मी लक्ष देईन ठेवून त्याच्यावर, माहीत पडलं ना मला माझ्या संग खोडेलपणा करते म्हणून, आता मी लक्षच ठेवून त्याच्यावर, आता काही काळजी नको करू तू.